शिरोळ पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या शिरोळ शहर आणि परिसरातील गावांमध्ये गणेशोत्सव कालावधीत वाहतूक नियंत्रण, नाकाबंदी व बंदोबस्ताची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे उत्सव शांततेत आणि व्यवस्थित पार पडतोय. या कार्याची दखल घेत जायंट्स ग्रुप ऑफ शिरोळ सहेली आणि जयंती ग्रुप दुर्गा सहेली यांच्या वतीनं शिरोळ पोलीस ठाणे येथे पोलीस बांधवांचा सत्कार करण्यात आला. तंदुरुस्त बंदोबस्त या उपक्रमांतर्गत पोलीस कर्मचाऱ्यांना चिक्की व राजगिरा लाडूचे वाटप करण्यात आलं. यावेळी फेडरेशनच्या उपाध्यक्ष स्नेहल कुलकर्णी, शिवसेना शहराध्यक्ष आणि शिरोळ जायंट्सच्या संस्थापिका हेमलता जाधव, स्मिता सम्यक, संजीवनी गायकवाड, फेडरेशन ऑफिसर संगीता जाधव, अध्यक्ष प्रतिभा ढापरे, अश्विनी नरोटे, दाऊद मोमीन सर, तसेच शिरोळ पोलीस ठाण्याचे PSI Shri Shinde, अंमलदार श्री नाईक, दिलीप कुंभार, श्री पुजारी, श्री वारके, श्री काळेल, श्री पटेल, श्री पाटील, श्री बंडगर, श्री कुरणे, श्री ढोफरे, श्री बाबर, श्री खरात, श्री मगदूम, श्री रानमाळे तसेच महिला पोलीस अंमलदार सौ खंडागळे, खाडे, जाधव मॅडम आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.